मित्रांनो, गोरा बांधायला आलो होतो आणि त्याच्या निमित्ताने आज बैलपोळ्याची आठवण झाली. त्याच्यामुळे मी आज तुम्हाला आमच्या गावातली, आमच्या शिवारातले बैलपोळे कसे साजरे केले जातात त्याबद्दल माहिती सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका. तर मी आजमेर सौंदाणा गावाचा, आजमेर सौंदाणे, करे, चौगाव तिन्ही गावाच्या वेशीवर आमचा मळा. तर आजमेर सौंदाण्याला आजमेरा किल्ला आहे आणि गावातच एक हनुमानाचं मंदिर आहे. आजमेर सौंदाणे गावाला पोळा साजरा करताना कसं होतं मित्रांनो, सकाळी शेतकरी उठता आमच्या कडचे, ते शेतकरी आपल्या बैलांना मायेने आंघोळ घालतात. त्याच्या अगोदर त्याला साज आणलेला असतो आगल्या म्हणजे बाजाराच्या दिवशी. मग त्यांना तो साज आंघोळ वगैरे घालून साज चढवला जातो. घरच्या गृहिणी असतात का ते आपल्या सणाचे याला लागता पुरणपोळी, भजी, कुरडई, खीर, म्हणजे ज्याला वाटलं त्यानं सोळा सांजोरे असं करायला सुरुवात होऊन जाते. तर बैलांची सजवणूक आणि परत आमच्याकडे पोळ्याच्या दिवशी मस्त हलका मस्त पाणी चालू असतो. त्या पाण्यात त्या बैलांना सजवलं जातं. त्याचे शिंग आहेत ना, ते कापले जातात थोडे थोडे, त्याला शिंगाला हे घातलं जातं, घुंगरांचं हे असतं, ते घातलं. त्याच्यानंतर त्यांना त्याचा साज चढवला जातो, त्याच्यावर शाल वगैरे सर्व टाकली जाते. आणि मग बैल संध्याकाळी 4 वाजता पाणी पडो नाही तर काही पडो त्याच्यात जातात. आमच्या सौंदाण्यामध्ये तर काही मानपान वगैरे करत नाही. जो गरीब पण असेल आणि श्रीमंत पण असेल तो येतो आणि बैलांना चक्रा हनुमानाला प्रदक्षिणा घालून आणि गावाचा दरवाजा आहे त्याच्यामधून एंट्री करून आपल्या आपल्या घरी पूजा होते त्यांची. आणि दुसरा विषय आमच्या शिवारातला हनुमान मंदिराजवळ कशी होते, तर संध्याकाळी 4 वाजता सर्व बैलांचा साज चढवल्यानंतर त्यांना तिथं घेऊन गेल्यावर तिथं ढोल ताशाच्या नगाडा त्यांची स्वागत होते. आणि त्या तिथं बोली लावली जाते मित्रांनो, की जो जास्त बोली लावेल 5,000 ते 10,000च्या दरम्यान असते ती बोली. त्या बोलीमध्ये ते सांगितलं म्हणजे ज्याने 5,001च्या पुढे बोली लावून जर कधी त्याने दुसऱ्याने कोणी बोली लावली नाही तर तिथं त्याला मान मिळतो तो, आणि तो बैल हे साजरा करतो, म्हणजे त्या हनुमान मंदिराला प्रदक्षिणा घालतो. आणि जे त्यांचे ते पैसे जमा होता त्या हनुमानाच्या मंदिराला ते देणगी स्वरूपात मिळतात आणि त्याच्या विकास कामासाठी ते वापरले जातात. किंवा त्यांची हनुमान जयंती जेव्हा येते ना तेव्हा त्यांना ते म्हणजे गाव पंगत वगैरे म्हणजे शिवार पंगत दिली जाते, तिथं ते वापरले जातात. आणि त्या व्यतिरिक्त ते बँकेत ठेवले जातात किंवा व्याजाने दिले जातात. म्हणजे पैसे वाढले जातील आणि ते आपल्या मंदिराला कामात येतील. आणि तिसरं गाव आहे कर. करे शिवारात ही 4 वाजता बैल मंदिरात जातात, मंदिराजवळ जातात 4, 4:30, 5 वाजेपर्यंत आणि हनुमान मंदिराला प्रदक्षिणा घालून मग ते आपल्या घरी जातात आणि मग बैलांना एक पोळी, त्याचा जो हे पाहुणचार केलेला असतो तो त्यांना दिला जातो. अशा प्रकारे आमच्याकडे बैलपोळा साजरा करतो. तुमच्या गावातही बैलपोळा साजरा होत असेल, कमेंटमध्ये नक्की सांगा कशा प्रकारे साजरा होतो. आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.